मित्रांनो, जंगल सफारी करताना आपल्याला मौज, मज्जा आणि आनंद लुटता येतो. बस हाच आनंद आपल्या जीवाशी कसा अलगळत येतो याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ पाहून मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, एका अभयारण्याच्या जंगलामध्ये काही पर्यटक जीपमध्ये बसून सफारी करत आहेत. समोर त्यांना एक भला मोठा गेंडा दिसतो. तो गेंड्याला बघून सन हे गाडी थांबवतात आणि तो गेंडाही त्यांच्या गाडीसमोर येऊन थांबतो आणि त्या गाडीला बघून गेंडा त्या गाडीच्या दिशेने पळत सुटतो. तर ड्रायव्हरला समजून येते की हा जोरात आता आपल्या गाडीला धडक देईल. तसा तो गाडी मागे घेतो. गाडीत बसलेली तर पर्यटकही त्या ड्रायव्हरला सांगतात, "जोरात पळव, जोरात पळव." तेही जीव मुठीत धरून सन त्या ड्रायव्हरची विनवणी करतात, पण तो ड्रायव्हर अनुभवी असतो. मित्रांनो, हा गेंडा त्यांच्या दिशेने जोरात पळत सुटलेला आहे, तरीही ड्रायव्हर इतका हुशार आहे, तो मोठ्या शिताफीने गाडी रिव्हर्स करत आहे. कोणतीही अडचण येता तो ड्रायव्हर बघा मोठ्या शिताफीने गाडी रिव्हर्स करत आहे. गेंडाही मोठ्या स्पीडमध्ये चाललेला आहे त्यांच्यासमोर. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये हा चित्तथरारक क्षण, ते पर्यटक आणि ड्रायव्हर जीव मुठीत घेऊन सन गाडी रिव्हर्स घेत आहेत जोरात, तरीही तो गेंडा मोठ्या स्पीडने त्या गाडीच्या दिशेने पळत सुटला आहे. पण मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये एवढंच दाखवलेलं आहे पडताना, पुढे काय झालेलं आहे ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व रसिकांच्या पसंतीस येत आहेत. पुढे काय झाला आहे हा सर्वांना बघण्याचा मानस आहे, पण एवढाच हा व्हिडिओ आहे. पण त्या ड्रायव्हरने मोठ्या शिताफीने आपल्या पर्यटकांना वाचवलं आहे, त्याचे सर्वजण कौतुक करत आहेत आणि त्या ड्रायव्हरला सॅल्यूट करत आहेत. एका युजरने लिहिलेलं आहे, "ड्रायव्हरच्या हिमतीला सलाम आहे."